आमच्या खेडेगावातील सव्वीस जानेवारी असो वा पंधरा ऑगस्ट, झेंडावंदन म्हणजे एक दिवसाचा कार्यक्रम नव्हता. झेंडावंदनच्या दोन तीन दिवस अगोदर मराठी शाळेचे मास्तर आम्हाला कचरा वेचायला लावायचे, झेंड्याशेजारील झाडून घ्यायला लावायचे, मुलींना सारवून घ्यायला लावायचे. त्या आठवणी आजही डोळे मिटले की जशाच्या तशा जिवंत होतात. सकाळी अजून अंधार असतानाच आईचा आवाज यायचा, उठ रे, आज झेंडावंदन आहे. बाहेर कोंबड्याचा आरवलेला आवाज यायचा. दूर कुठेतरी बैलांच्या गळ्यातल्या घंटांचा मंद आवाज यायचा आणि अंगावर येणारी थंडी, या सगळ्यात झोपेतून उठणं जरा अवघडच असायचं. अंगणात चूल पेटलेली असायची. आई चुलीवर पाणी तापवत असायची. त्यातून निघणारा धूर आणि जळणारा वास अजूनही मनात घर करून आहे. आई सकाळी लवकर उठवून दगडाने घासून आंघोळ घालायची. नंतर आई स्टीलच्या डब्यात ठेवलेले बटर काढायची आणि पहाटे लवकर चहा आणि बटर खारी याचा नाश्ता खाऊ घालायची. गणवेश नेहमीसारखेच असायचा, पण त्या दिवशी तो खूप खास वाटायचा, कारण आईने आदल्या दिवशी तो गणवेश निळीमध्ये धुतलेला असायचा. कुठं फाटला असेल तर सुई आणि दोऱ्याने शिवायची. दोरा म्हणजे तो मोठा पांढरा दोरा. घरात इस्त्री नसायची म्हणून आई कोळशाच्या इस्त्रीने कोळसा टाकून कपड्याला इस्त्री करायची आणि छातीला लावलेली छोटीशी तिरंगी रिबीन तीच आमची शान असायची. आई केसांना चपचपीत तेल लावायची, कधी वेणी कधी साधेच विंचरणं. सरळ चाल, उशीर होऊ देऊ नकोस, पटकन जा आणि तिथं गोळ्या चॉकलेट वाटली ना तर घरला पण खायला घेऊन ये. आठवतात का त्या आईचे शब्द आणि त्या आठवणी? शाळेकडे निघताना कच्च्या रस्त्यावरची ओल, पायाखाली खडखडणारी माती आणि वाटेत मिळणारे सगळेच मित्र. सगळ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह हा वेगळाच असायचा. कोणाकडे फाटलेले बूट असायचे तर कुणाच्या बुटाला नाडीच नसायची, तर कुणी शेजाऱ्याकडून एका दिवसासाठी बूट घेतलेले असायचे, पण कुणालाच त्याची लाज वाटायची नाही. आमचा काळ भलेही गरीब होता, पण आम्ही सगळे आनंदी होतो. शाळेचं अंगण साधंसं होतं, मोकळं, मधोमध ध्वजस्तंभ आणि भोवती झाडांची सावली. गावातल्या कुठल्या तरी प्रतिष्ठित व्यक्तीच्या हस्ते ध्वजारोहण करायचे. झेंडावंदन सुरू झालं की सगळे शांत उभे. मोठे स्पीकर नव्हते, पण मनापासून गायलेलं राष्ट्रगीत होतं. झेंडा वर जाताना थोडा अडकायचा, कुणीतरी दोरी ओढायचं आणि शेवटी फडफडत उघडायचा. ते पाहून छातीत एक अभिमानाची लहरच यायची. मग नंतर भाषण व्हायची. कुणी भाषण करताना विद्यार्थी अडखळला, कुणी भाषणाला उभे राहिल्यावर भाषणच आठवायचं नाही. ते दिवस जरी आठवले ना, खरंच डोळ्यात पाणी येतं. कार्यक्रम झाल्यावर वर्गात बसायचो. उन्हात थोडं घामजलेलं, पण मन समाधानानं भरलेलं. घरी परतल्यावर आई विचारायची, छान झालं का?
आणि आपण फक्त मान हलवायचो, कारण त्या भावना शब्दात सांगताच येणाऱ्या नव्हत्या. आज शहरातल्या मोठ्या इंग्लिश स्कूलसारख्या शाळेत मोठ्या कार्यक्रमांकडे पाहताना वाटतं, आमच्या नव्वदच्या दशकातील खेडेगावातलं झेंडावंदन भलेही साधं होतं, शांत होतं, पण त्यात आपुलकी खूप होती. चुलीवर तापवलेल्या पाण्यापासून ते फडकणाऱ्या झेंड्यापर्यंत प्रत्येक क्षणात एक गोडपणा होता. त्या आठवणी आजही मनात तशाच घर करून आहेत. मित्रांनो, तुमच्या पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीच्या काय आठवणी आहेत ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.